वडाळा ईस्ट रेल्वे स्टेशन आहे आणि मी ह्या पायऱ्यांनी चढून आता पूर्वेकडे जाणार आहो. बऱ्याचशा रेल्वे लाईनी आहेत आणि एक फरलांगभरचा रेल्वे ब्रिज क्रॉस करून तर रिक्षा वगैरे मिळेल असं वाटतं. भल्या मोठ्या रेल्वे लाईनी असल्यामुळे असं पब्लिक ब्रिजने जावं लागतं. तर हा इथं मला पब्लिक ब्रिज ईस्टकडे जाताना दिसतो. रेल्वे स्टेशन आणि हा मजेदार असा छोटासा बाहेर निघणारा रस्ता आहे आणि मला सांगितलं की या बाजूने BPT hall आहे. आता मी या BPT हॉलच्या रस्त्यानं जात आहो. पाठीमागेही अशाच ओसाड इमारती आहेत आणि अर्धा किलोमीटर असा हा हॉल आहे आणि रात्री अक्षरशः इथं मोबाईल चोरून गेला तरी आपल्याला काही करता येणार नाही, असं सुनसान भयान शांतता आहे. यह नवीन भाई शाहजी 2015 में गुजरे ऐसा दिखता है और ये जय भगवान एक्यूप्रेशर सर्विस अंतर्राष्ट्रीय ग्रेड की है और ज़रूर इन्होंने कोई राष्ट्रीय स्तर पर काम किया कर रहे थे, इसलिए इनका नाम ऐसा हुआ. और यहाँ 6:30 बजे से लेकर तो 8:30 बजे, 8 बजे तक यह सिखाया जाता है. और मैडम ने कहा कि यहाँ 70-80 विद्यार्थी आते हैं. तो यहाँ पर हम देखते हैं कि एक्यूपंचर का नेक्स्ट पार्ट एक्यूप्रेशर है. उसमें reflexology, Sujok, meridian, ear, tag, hand, foot, ये तो थोड़ी थोड़ी चीज़ें हमने कहीं मालूम कर ली थी. तो आज <clears throat> इसका और डीप में क्या नॉलेज मिलता है, देखते हैं. हा म्हणजे प्राण्याचं तोंड, ते दोन हात, दोन पाय आणि हा
खाली जमिनीपर्यंत चाललाय ना, लोअर आर्म सर्कल खालीपर्यंत, जमिनीपर्यंत, मग वरती आहे. लोअर आर्म सर्कल चालू आहे ना आपला. करत राहा, चार वेळा जातं, काही प्रॉब्लेम नहीं है. तो देखने तो आप बराबर करें की नहीं करें.
हे सर बोलले की हेच हॉटेलमध्ये 3 दिवस शिकवतात आणि 40,000 रुपये फी घेतात. तर इथे 12-13 दिवस शिकवतात आणि उद्याचा चांगला विषय आहे डोळे, डोळ्याची निगा, नंतर त्याचं मोतीबिंदू वगैरे. तर उद्यासुद्धा मी निश्चितच येणार आहो.